नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, मँगो सीझन संपत आलेला आहे, पण उन्हाळा मात्र संपलेला नाही आहे. वातावरणामध्ये इतकी गरमी वाढलेली आहे आणि अशा गरमीमध्ये जर का कुणी आपल्याला थंडगार लस्सी आणि तीही मँगो लस्सी जर का आणून दिली तर अगदी पर्वणीच नाही का? तर आज आपण बनवतोय अगदी कमी साहित्यात आणि पटकन होणारी ही मँगो लस्सी कशी केली तर पाहूयात. तर त्यासाठी इथे मी दही घेतलेलं आहे, घरी लावलेलंच दही आहे, केशर सिरप घेतलेला आहे आणि एक अख्खा आंबा इथे मी असे पीसेस करून घेतलेला आहे. तर दही घोटून घेतलं आहे मी, घरचंच दही आहे, घट्ट होतं त्यामुळे घोटून घेतलं आहे. आणि केशर सिरपसाठी इथे मी पाव वाटी पाणी, अगदी उकळतं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये 10 ते 12 केशराच्या काड्या घातलेल्या आहेत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला ब्लेंडिंग जारमधनं काढून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी इथे मँगोचे पीसेस जे आहेत ते मी घालून घेते ब्लेंडिंग जारमध्ये. तर इथे सगळे जे आंब्याचे पीसेस कट करून ठेवलेले ते घालून घेतलेले आहेत. आता इथे मी 2 ग्लास लस्सी बनवते, तर जवळपास 5 डाव इथे मी हे दही घेणार आहे. तर हे डावचं मेजरमेंट इथे मी घेतलेलं आहे, याने परफेक्ट 2 ग्लास लस्सी इथे तयार होणार आहे. तर इथे हे मोजून 5 डाव मी दही घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत केशर सिरप जे आपण तयार करून ठेवलेलं. तर हे पाववाटी केशर सिरप आपण तयार केलेलं, त्यातलं अर्ध इथे मी घालून घेते आणि चमच्याने म्हणाल तर मोजून 7 चमचे इथे मी हे केशर सिरप घेतलेलं आहे. आणि अगदी सुरेख रंग आपल्या लस्सीला येतो, कोणताही आर्टिफिशियल कलर इथे ॲड करण्याची गरज नाही. आता यामध्ये जाईल साखर. तर साखर इथे मी टोटल 4 चमचे घेते, म्हणजे प्रत्येकी 2 चमचे, एका ग्लासमागे 2 चमचे इथे साखर, म्हणजे 4 चमचे साखर घेतलेली आहे. आंबा थोडासा अगोड होता म्हणून 4 चमचे साखर इथे घेतलेली आहे मी. आता याची लज्जत अजून वाढवण्यासाठी इथे पाव चमचा मी वेलची पूड ॲड करते. खरंच या वेलची पूडने खूप भारी चव येते आपल्या लस्सीला. आता हे सगळे जिन्नस आपण ब्लेंड करून घेऊयात. तर इथे आता ब्लेंडिंग जारमध्ये मी ब्लेंड करून घेते. अगदी 1 ते 1.5 मिनिटात आपली इथे ही लस्सी तयार होते आणि मार्केटपेक्षाही खूपच भारी, अप्रतिम अशी ही आपली लस्सी इथे तयार होते. अगदी कमी साहित्यात, कमी वेळात, अगदी हायजेनिक पद्धतीने आपण ही लस्सी इथे तयार करतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही लस्सी आवडते. तर हे बघा, मला मी आता ओपन करून दाखवते जार, काय रंग आला आहे बघा आणि मस्त सगळे जिन्नस आपले छान एकत्र ब्लेंड झाले. तर इथे ही मीडियम साईजची मी 2 ग्लासेस घेतलेली आहेत.
आता यामध्ये मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर हे बघा काय कन्सिस्टन्सी आली आपल्या लस्सीला, मस्त अशी दिसते आणि जितकी भारी दिसते तितकीच ती चवीला देखील अप्रतिम अशी ही लस्सी आपली इथे तयार झालेली आहे. मार्केटपेक्षाही खूपच भारी अशी ही आपली लस्सी इथे तयार होते. तर हे बघा, मस्त मी वरपर्यंत ग्लास भरून घेतलेला आहे, सर्व केलेला आहे. आता मँगो लस्सी आहे त्यामुळे अर्थातच वरनं डेकोरेशनसाठी थोडेसे मँगोचे पीसेस इथे मी घालून घेते. नाही घातले तरी काहीच हरकत नाही, पण थोडंसं वरनं डेकोरेशन म्हणून मी मँगोचे पीसेस अगदी छोटे छोटे पीसेस इथे मी करून घेतलेले आहेत. तर ते इथे मी दोन्ही ग्लासमध्ये घालून घेते आणि खरंच खूपच चवीला ही भारी लस्सी आपली इथे तयार होते. स्ट्रॉबरोबर प्या किंवा अशीच प्या, पोटात गेल्याशी मतलब आणि शरीराला थंडावा मिळाल्याशी मतलब. तर खरंच खूप अप्रतिम अशी ही लस्सी आपली इथे तयार होते. एकदा नक्की करून पहा. तर इथे मी स्ट्रॉसोबत सर्व करते कारण आमच्या घरी स्ट्रॉ हव्या होत्या, त्यामुळे मी स्ट्रॉसोबत इथे सर्व केलेली आहे. तर एकदा या उन्हाळ्यामध्ये आणि मँगो सीझन संपण्याआधी ही लस्सी नक्की करून पहा. माझी खात्री आहे तुम्हाला ही लस्सी नक्की आवडेल. त्याचबरोबर व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.